नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवकाली 126 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळकुंड. हिंगोली आवकाली 2000 क्विंटल, किमान दर 10,700 रुपये, कमाल दर 13,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,950 रुपये. लोणार आवकाली 990 क्विंटल, किमान दर 13,300 11,300 रुपये, कमाल दर 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,150 रुपये जात आहे. लोकल हळ. सांगली आवकाली 1077 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 17,100 रुपये, सर्वसाधारण दर 13,500 रुपये जात आहे. राजापुरी हळ. भोकर आवकाली 21 क्विंटल, किमान दर 10,911 रुपये, कमाल दर 11,600.